राज्यामध्ये ठिकठिकाणी आपण पाहतोय ओबीसी समाज आक्रमक झालेला आहे. बारामतीमध्ये ओबीसी समाजाकडून रास्ता रोको करण्यात आलाय. लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे यांच्या उपोषणाला पाठिंबा दर्शवण्यात येतोय. बारामतीमध्ये रास्ता रोको करण्यात आलाय. या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आलाय. आंदोलकांशी चर्चा केली आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर यांनी, पाहूयात.
जालना जिल्ह्यातील वडीगोद्री आणि पुण्यामध्ये आरक्षण बचाव मागणीसाठी प्राचार्य लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे आणि मंगेश ससाने हे उपोषणाला बसलेले आहेत.
केलेले आजचा.
आपल्या बरोबर काही बांधव आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय नेमकी मागणी आहे तुमची, आज तुम्ही रास्ता रोको केली?
ओबीसी जो महाराष्ट्रातला तमाम ओबीसी समाज आहे त्यांच्या आरक्षणाला बाधा न होता इतरांना जे आरक्षण द्यायचे ते सरकारने खुशाल द्यावं, आमचं काही म्हणणं नाही. आमच्या ताटातलं आम्हाला ठेवावं, त्यांना शिरापुरी द्यायची असली देऊ द्या, आमच्या चटणी भाकर आम्हाला राहू द्या, हीच मागणी, याच्यापेक्षा दुसरं काही नाही.
सगळीकडून पाठिंबा मिळतोय, आता डोरलेवाडीत देखील पाठिंबा जाहीर केलेला आहे.
मुळात आता वेळच अशी आली आहे की करो या मरो, तर त्यामुळं आम्हीही आता शांत बसून आम्हाला जमणार नाही, त्यासाठी आम्ही हा लढा उभा करतोय. आणि प्राध्यापक हाके साहेब जे आता त्यांची प्रकृती खालावत चाललेली आहे, तर हे काय इतरांसारखं चार दिवस बसून सलाईन लावून त्यांचं उपोषण नाही, खऱ्या अर्थानं त्यांचं जे उपोषण आहे त्यांचे प्राणांतिक उपोषण आहे. आणि आम्हाला असं वाटतंय की त्यांच्या जीवाला सुद्धा आता धोका निर्माण झालेला आहे, तर लवकरात लवकर त्यांच्याविषयी सरकारने योग्य ती भूमिका घ्यावी. आणि.
ओबीसी बांधवांनी Baramati आणि वालचंदनगर रस्ता अडवून आरक्षणाला पाठिंबा दिलेला आहे. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, Baramati.